भारताची अखंडता मजबूत बनवण्यासाठी कोणत्याही जाती धर्माला स्वतंत्र दर्जा देता येणार नाही असा उल्लेख संविधानात आहे. पण काही राजकारण्यांनी विशिष्ट जातींना आणि धर्मांना झुकतं माप दिलंय. जोपर्यंत भारतामध्ये हिंदू बहुसंख्य आहेत तोपर्यंत संविधान टिकेल असं मत सर्वोच्च न्यायालयाचे वरिष्ठ विधिज्ञ अश्विनी उपाध्याय यांनी व्यक्त केलं. भारतीय विचार मंचाच्या वतीनं आयोजित व्याख्यानामध्ये ते बोलत होते. दरम्यान भारताच्या संविधानामध्ये वक्फ बोर्डाचा उल्लेखच नाही, तरीही देशातील दहा लाख एकर जमिनीवर वक्फ बोर्डानं कब्जा केलाय असंही अश्विनी उपाध्याय यांनी सांगितलं.
भारतीय विचार मंचच्या वतीनं सर्वोच्च न्यायालयाचे वरिष्ठ विधिज्ञ अश्विनी उपाध्याय यांचं Kolhapur आत व्याख्यान झालं. वक्फ बोर्ड कायद्याचं वास्तव या विषयावर त्यांनी मंगळवारी आपले विचार मांडले. मुळात भारताच्या संविधानामध्ये वक्फ बोर्डाचा उल्लेख नाही. तत्कालीन पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांनी एकोणीसशे चोपन्न साली वक्फ बोर्ड आणलं. हा त्यांचा निर्णय अत्यंत चुकीचा होता. नेहरूंनी वक्फ कायदा आणला. इंदिरा गांधी, राजीव गांधी, नरसिंह राव आणि मनमोहन सिंग यांनी तो कायदा अधिक मजबूत केला. त्यामुळं जिथं बोट ठेवेल ती जमीन वक्फ बोर्डाची असं चित्र बनत चाललंय, असा आरोप ॲडव्होकेट उपाध्याय यांनी केला. या कायद्यामुळं देशातील दहा लाख एकर जमिनीवर मुस्लिम समाजानं कब्जा केलाय, असं ॲडव्होकेट उपाध्याय यांनी सांगितलं. त्यावरूनच या कायद्याची दाहकता दिसून येते. त्यामुळं वक्फचं समर्थन करणाऱ्या राष्ट्रीय पक्षांना मतं देणार का, अशी विचारणा ॲडव्होकेट अश्विनी उपाध्याय यांनी केली.
धर्मांतरण होता है, एक व्यक्ति नहीं करता, पूरा एक संगठित तरीके से किया जाता है, ऑर्गेनाइज तरीके से किया जाता है। और जो ऑर्गेनाइज तरीके से अपराध किया जाता है उससे निपटने के लिए प्रत्येक राज्यों के पास अपना अपना कानून है। जैसे महाराष्ट्र के पास मकोका है, गुजरात के पास गुजकोका है, यूपी के pass gangster act है, बिहार के पास गुंडा एक्ट है, सबके अपने अपने हैं कानून।
सध्या देशात दररोज सत्तर हजार हिंदूंचं धर्मांतरण होत आहे. शिवाय काही लव जिहादचे शिकारी होत आहेत. देशातील आठशे जिल्ह्यातील दोनशे जिल्ह्यांमधून हिंदू हद्दपार झालाय. घुसखोरी आणि साम दाम दंड भेदचा वापर करून धर्मांतर केलं जातंय. जोपर्यंत भारतात हिंदू बहुसंख्य आहेत तोपर्यंतच संविधान टिकून राहील, असं सांगत ॲडव्होकेट अश्विनी उपाध्याय यांनी आता तरी जागे व्हा आणि दुसऱ्याला जागे करा असा सल्ला दिला. धर्मांतरण करणाऱ्यांवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा यासाठी आमदार खासदारांकडे आग्रह धरला पाहिजे, असंही ॲडव्होकेट अश्विनी उपाध्याय यांनी सांगितलं. आपल्या दीड तासाच्या प्रभावी भाषणानं त्यांनी उपस्थितांना खिळवून ठेवलं होतं. यावेळी आर एस एसचे अनिरुद्ध कोल्हापुरे आणि भारतीय विचार मंचचे पदाधिकारी उपस्थित होते.